नुकत्याच पार पडलेल्या Loksabha निवडणुकीचा निकाल चार जूनला लागणार आहे. या निकालात महाराष्ट्रातील विद्यमान महायुती सरकारला लोकसभेसाठी चांगलं यश मिळणार अशी त्यांना खात्री झाली असल्यामुळे या यशाचा फायदा घेण्यासाठी चार जूनच्या निकालानंतर महायुती सरकार राज्यात Vidhansabha बरखास्त करून मुदतपूर्व विधानसभा निवडणूक लावू शकते. नेमकं काय आहे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहू. नमस्कार, मी निलेश आणि तुम्ही पाहतात nilesh Bade YouTube channel. राज्यात Loksabha निवडणुकीचे पाचही टप्पे पूर्ण झाले. या निवडणुकीचा निकाल चार जूनला लागणार आहे. राज्यात विद्यमान महायुती सरकार विरुद्ध महाविकास आघाडी अशी थेट लोकसभेसाठी लढत झाली. महायुती असो किंवा महाविकास आघाडी, त्याबरोबर संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेचं लक्ष चार जूनकडे लागलं आहे. यामध्ये कोण जिंकतंय कोण हरतंय हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. या Loksabha निवडणुकीत महायुती सरकारला पस्तीस ते सदोतीस जागा मिळतील असा गोपनीय अहवाल महायुती सरकारला मिळाला आहे. महाराष्ट्राचं राजकारण वेगवेगळ्या मुद्द्याने ढवळून निघालं असल्याने या वातावरणातही एवढ्या जागा मिळतील हे यश काही कमी नाही. त्यामुळे ह्या यशाचाच फायदा घेण्यासाठी महायुती सरकार Loksabha निवडणुकीच्या निकालानंतर आठवड्याभरात राज्यातील Vidhansabha बरखास्त करून पुन्हा विधानसभा निवडणूक लावू शकते. राज्यात महायुती सरकारला असणारा पोषक वातावरणाचा फायदा घेण्यासाठी हे सरकार असं करू शकतं. दरम्यान याच पार्श्वभूमीवरती भाजप असो किंवा शिवसेना शिंदे गट, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट हे विधानसभेसाठी बैठका घेऊ शकतात. त्या अनुषंगानेच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाची सत्तावीस तारखेला मुंबईमध्ये एक महत्त्वाची बैठक होणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे राज्याचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, अजित पवार, प्रफुल्ल पटेल हे महत्त्वाचे नेते, त्याचबरोबर आमदार खासदार हे उपस्थित राहणार आहेत. ही बैठक नेमकी मिशन विधानसभेसाठी आहे की दुसऱ्या कोणत्या कारणासाठी हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. पण मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, Loksabha निवडणुकीच्या नंतर आठवड्याभरात विधानसभा निवडणूक लावली पाहिजे का? त्याबरोबरच येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत शिवसेना शिंदे गट व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट भाजपसोबत एकत्र लढतील का? मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आपल्या व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.